A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राष्ट्रीय पोषण अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने कळस बुद्रुक येथे अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून धमाल मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती कैलासराव वाघचौरे होते. मान्यवर उपस्थित. या कार्यक्रमास अकोले नगर पंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, कळस बुद्रुकचे सरपंच राजेंद्र गवांदे, माजी सरपंच भाऊसाहेब वाघचौरे, उपसरपंच केतन वाघचौरे, पोलीस पाटील गोपीनाथ ढगे, नामदेव निसाळ, गोरख वाघचौरे, रावसाहेब वाघचौरे, महिला कल्याण विकास अधिकारी मीना चव्हाण, पर्यवेक्षिका कांता गिरी, अर्चना एखंडे, सोनाली कुळधरण, सुरेखा मुतोंड, ज्योती कोकाटे व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्दिष्ट: सुपोषित भारत, साक्षर भारत, सशक्त भारत या अभियानाच्या उद्दिष्टावर आधारित हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. शून्य ते सहा वयोगटातील मुलं, मुली व त्यांच्या पालकांसाठी विशेष क्रियाकलाप आणि खेळांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात भविष्याचे झाड, जादूची गुहा, संवेदनशील पालकत्व, मेंदूचे जाळे, सापशिडी, तोंडात घास, सेल्फी जागा, पाण्याचा खेळ आदी खेळ आणि उपक्रमांचा समावेश होता. या उपक्रमांमुळे बालकांची आकलन क्षमता व शारीरिक वाढ वाढून त्याचे जीवन आनंददायी होईल, असा मुख्य उद्देश या मेळाव्याचा होता. अंगणवाडी सेविकांचा सहभाग. कार्यक्रम यशस्वी आयोजनासाठी कळस बुद्रुकच्या अंगणवाडी सेविका मालती गोसावी, आशा ढगे, संगीता वैराट, शांता गजे, मनीषा वाघचौरे, गोपाळे, संगीता जाधव, लहानबाई गोरे, शैला आल्हाट यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. या मेळाव्याला पालकांनी व बालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विविध खेळांमध्ये सहभागी होत पालकांनी आपल्या मुलांच्या विकासाबाबत अधिक माहिती मिळवली.